सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माधुरीला नांदणीत आणण्याचा निर्णय, सरकार, मठ जाणार कोर्टात, मुख्यमंत्री फडणवीस मैदानात. स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य मठ नांदणी येथील माधुरी तथा महादेवी या हत्तीनीला गुजरातच्या वनतारामधून परत आणण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत मंगळवारी घेण्यात आला.
काही वर्षापूर्वी प्राण्यांच्या हित संरक्षणासाठी काम करणाऱ्या पेटा या संस्थेनं नांदणी येथील माधुरी हत्तीन हिच्याबद्दल उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. प्रकरण बरेच वर्ष न्यायालयात चाललं. न्यायालयानं वनतारा जामनगर गुजरात इथं माधुरी या हत्तीनीला ठेवण्यात यावं असा आदेश केला. आदेशाच्या विरुद्ध नांदणी मठ संस्थाननं सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. याचिका फेटाळली. धार्मिक विधी करून माधुरी या हत्तीनीला नांदणीतून पाठवलं जात होतं. लोकांनी पंचारती केली, पाणी घातलं. हत्तीनीला निरोप देताना जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामींनी तिच्या सोंडीला मिठी मारून वेदना व्यक्त केल्या. हत्तीन परत जात असताना तिनं अश्रू ढाळले. दरम्यानच्या कालावधीत जैन व इतर धर्मियांच्यावर सरकारी कामात अडथळे निर्माण केले जात आहेत असे आरोप करून पोलिसांनी पायावर, पाठीवर लाठीमार करून बदडलं. त्यामुळे प्रकरण तापलं, निषेध झाला. पोलिसांनी धरपकड कार्यकर्त्यांची सुरू केली. सार्वजनिक भावना जोरदार उमटल्या. दोन लाखापेक्षा अधिक नागरिकांनी माधुरीला परत पाठवा या मागणीसाठी सहीचं निवेदन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पाठवलं. जिल्हाधिकारी कार्यालयावर रविवारी पंचेचाळीस किलोमीटर अंतर पायी जाऊन मूकमोर्चा काढत या घटनेचा निषेध करण्यात आला. दरम्यानच्या कालावधीत वनतारा जामनगरचे सीओ विहान करीन हे जिओच्या बहिष्काराला घाबरून कोल्हापुरात आले. न्यायालयात केस केली तर सहकार्य करण्याचं तोंडी आश्वासन जैन महाराजांना दिलं.
आमदार राहुल आवाडे यांनी पुढाकार घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाग घ्यावा अशी मागणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी महादेवीला नांदणीत आणण्यासाठी सरकार कठोर आणि मोठी पावले उचलेल, न्यायालयात जाईल, नांदणी मठाने सुद्धा तशीच बाजू घ्यावी, दोन्ही बाजूंनी कायद्याच्या चौकटीत राहून ताकद लावण्याचा निर्णय झाला. दुसऱ्या बाजूला सरकारी कामात अडथळा झाला या आरोपाचा बुडबुडा फोडण्यासाठी दाखल झालेले सगळे गुन्हे मागे घेण्याचं लागोलाग असं ठरलं. या सगळ्या प्रक्रियेमुळे माधुरी तथा महादेवी ही हत्तीण जवळपास नांदणीमध्ये येण्याचं निश्चित होत चाललं आहे असं वाटतं, पण निर्णय होत नाही तोपर्यंत खरं कसं समजायचं असं लोकांना वाटतं. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, नांदणी मठाचे मठाधिपती जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महाराज, कोल्हापूर मठाचे मठाधिपती लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महाराज, वरुण मठाचे मठाधिपती धर्मसेन भट्टारक पट्टाचार्य महाराज, तिजारी मठाचे मठाधिपती सौरभसेन भट्टारक पट्टाचार्य महाराज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अमल महाडिक, माजी खासदार राजूदादा देवाप्पा शेट्टी, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, गणेश नाईक, गिरीश महाजन, सदाभाऊ खोत, प्रकाश आवाडे तसेच नांदणी मठाचे प्रतिनिधी आणि इतर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.